नमस्कार, आपण पाहताय Times of two forty three. मी सध्या ग्रामीण रुग्णालय भूम या ठिकाणाहून लाईव्ह आहे. आपण पाहतोय भूम शहरातील दोन युवकांना या ठिकाणी अ, समतनगर परिसरात पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतलेला आहे. आपण पाहतोय दोघांच्याही पायाला चावा घेतलेला आहे कुत्र्याने. गेल्या अनेक दिवसापासून भूम शहरवासियांची मागणी आहे की अ, या कुत्र्यांचा काहीतरी बंदोबस्त करण्यात यावा. यासाठी निवेदनही देण्यात आलेली आहेत, तरी देखील नगर परिषदेच्या वतीनं यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. आणि आज आपण पाहतोय की पिसाळलेल्या कुत्र्यानं दोन युवकांना चावा घेतलेला आहे. सध्या ते ग्रामीण रुग्णालयात दाखल झालेले आहेत. त्यांच्यावर उपचार सध्या सुरू आहेत. भूम ग्रामीण रुग्णालयातून ही दृश्य आपण पाहतोय. या ठिकाणी पायाला आपण पाहतोय दात लागलेला आहे. नेमका प्रकार किती वाजता घडला आणि कोणत्या भागात घडला?
आपलं कुस्ती गेले एक तासापूर्वी.
एक तासापूर्वी. अं, कुत्रं गेट.
गेटमध्ये होतं कुत्रं. हां, मी घरात होतो, त्यांनी धरलं मला.
आपल्यासोबत सचिन माळे आहेत. अं, नेमका तुम्हाला कोणत्या भागात त्या कुत्र्याने चावा घेतलाय?
समतनगर.
समतनगर. किती वाजता?
साडेसहा पावणे सहाच्या दरम्यान.
साडेसहा ते पावणे सातच्या दरम्यान. आपण पाहतोय नगरपालिकेनं निवेदन देऊनही कोणत्या
नरडं धरून ऑफिस सुटलं, ऑफिस सुटलं.
तर सचिन माळे यांनी प्रतिकार केल्यामुळं त्यांना ते कमी चावलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नरडं धरलं तसं खाली दाबलं.